पण दोन घेतल्या ना, दोन घेतल्या, थांब रे. दोन घेतल्या का नाही घेतल्या? अरे दोन घेतल्या का? तुमच्या आधीचे काही जण PhD वाले गेलेत, गेलेत का नाही तरी? अरे तुम्ही नसताना गेले, दुसरे गेले. तुम्ही मला येड्यात नका काढू, तुम्ही मला येड्यात नका काढू. तुमच्या पायापुरतं तुम्ही बघू नका, तुमच्या पायापुरतं तुम्ही बघू नका. तुम्ही सांगितलं आपल्याला कोणी विचारत नाही. तुमच्या दोन बैठका लावल्या, तुमच्या परस्पर सुद्धा आता 7 तारखेला काही म्हणायला तयार नाहीत. कोणातरी पोरं चांगलं होईल ना. तुम्ही नुसतं तुमचं तुमचंच येड लागलं तुम्हाला. त्या सगळ्या सोयऱ्यांचा अध्यादेश, सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी करा, हे तुमच्या डोक्यात नाही. तुम्ही फक्त PhD आणि टेट पासून लावा, तुमचं भागलं की संपलं, बाकीच्याचं पार ऊस तोडायला जाऊ दे, हे का नाही? निघाला तुमचा शब्द आतापर्यंत? कालपासून तुम्ही इथे तुमचा शब्द निघाला सगळ्या सोयऱ्याबद्दल? मागासवर्ग आयोगाचा अहवाल आला, त्याच्याबद्दल शब्द निघाला तुमचा? खरं बोला, नाही निघाला. कोणते लोक आहेत रे तुम्ही? हा, मी सगळ्या सोयऱ्यांसाठी करतोय, मागासवर्ग आयोगासाठी करतोय, तुमच्यासाठी बी करतोय. म्हणजे माझी भावना ही तुमच्याबद्दल नीत मग अशी की तुम्हाला सगळ्यात चांगलं आणि तुमची नियत फक्त तुमचाच व्हावा, बाकीच्या काडी लागून द्या सगळे, हे का नाही? संशोधक झाल्यावर तुम्ही असंच करणार, तुमचं तुमचं पाहणार, मराठ्याला लागू द्या काडी, पार बुक्का लागू द्या त्यांना. तुम्हाला वाईट वाटत असं मग तुमची नीत ही चांगली नाही तुमच्या पायावरती. आम्ही सगळ्यांसाठी ओढतो, आज जे प्रश्न आहे ते सोडायचं बघतो. तुमचं कालपासून ऐकतोय मी, तुमचं तुमचंच चालू आहे. तुम्हाला थोडा बी राग नाही मराठ्यांना आरक्षण मिळावं सगळ्या म्हणून? हा, तुमचं झालं, चल तुमचं किती आहे, 200 ते 400 करून द्यायला होतं जागा, तुमचं भागलं, बाकीचं भागलं. मग आरक्षण गरजेचं नाही का? मग त्याची मागणी कालपासून तुम्ही एकाने कसं काय नाही केली?